पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये भरधाव पोरशे कारण दुचाकीला धडक दिली त्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला होता या प्रकरणात चालक बदलण्यापासून रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रयत्न झाला नंतर तो उघडकीस आला सदर प्रकरण राज्यभर गाजत असताना आता असाच प्रकार बुलडाणा जिल्ह्यातील शेगावास उघडकीस आला आहे या ठिकाणी ही आलिशान कारने दुचाकीस्वाराला चिरल्यानंतर कारचा चालक बदलण्यापासून रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रयत्न झाला आहे मात्र वरिष्ठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण उघडकीस आले असून मोठ्या व्यावसायिकाचा मुलगा हा आरोपी म्हणून अटक करण्यात आला आहे शेगाव ते खामगाव रोडवर असलेल्या चिंचोली फाट्यावर एका कारने दुचाकीला चिरडल्यानंतर झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना दोन जुलै रोजी घडली होती या अपघातात खामगाववरून शेगावकडे जाणाऱ्या वैभव सदाशिव शिंदे व चोवीस रणा नगर सुटाळपुरा खामगाव हा एकटा आपल्या पल्सर दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस एफ सत्याऐंशी बहात्तरने येत असताना शेगावकडून खामगावकडे जाणाऱ्या एम एच सत्तावीस डी पंचेचाळी पंचाहत्तर बेचाळीस या हुंडाई कंपनीच्या महागड्या अलकाझर या कारने अपघात झाला अपघातानंतर पुण्यातील कल्याणी नगरमध्ये झालेल्या पोरशे कार अपघात प्रकरणात जे घडले तेच येथे करण्याचा प्रयत्न झाला अपघातानंतर खामगाव शहरातील खान नामक इसम समोर आला आणि आपल्या हातून हा अपघात घडल्याचे सांगितले काही घडामोडी घडल्या आणि त्यानंतर मृतकाच्या नातेवाईकांनाही अताउल्ला खान इसमाच्या नावाची तक्रार पोलिसात दाखल केली मात्र अचानकपणे खरा कार चालक असलेल्या मुलाच्या एका नजिकच्या नातेवाईकांनीच या प्रकरणाचे बिंग फोडले सुरुवातीला हे प्रकरण निसरण्याचा प्रयत्न झाला मात्र वरिष्ठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे अपघात प्रकरणात खरा आरोपी समोर आला आहे पोलिसांनी स्वतःहून समोर आलेल्या चालक करताच आपण गुन्हा घेतल्याचे कबूल केले आहे बदललेल्या आरोपीने नातीच्या लग्नासाठी हा गुन्हा अंगावर घेतल्याची कबुली दिली दरम्यान पोलिसांनी यातील खऱ्या आरोपी चालकाला अटक केली आहे विक्रम नागवानी असे आरोपी चालकाचे नाव असल्याची माहिती शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप वडगावकर यांनी दिली आहे सात तेवीस रोजी शेगावकडून खामगावकडे जाणाऱ्या कारने खामगाववरून शेगावकडे येणाऱ्या मोटरसायकलला धडक देऊन त्याला गंभीर जखमी केले त्यावरून गाडीमधील चालकाने व त्यांच्या साथीदारांनी त्याला शेगाव येथील रुग्णालयामध्ये आणले आणि त्यानंतर दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला फिर्यादी विजय जवळकर यांनी फिर्यादीमध्ये चुकीचे नाव दिले होते परंतु आम्ही त्यानंतर त्या नावाबद्दल व्हेरिफिकेशन केलं आणि जो खरा आरोपी आहे त्याचा शोध घेतला आणि त्याला अटक करून न्यायालयात पाठवण्यात आले आहे लोकनायक न्यूज